नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. येवला या ठिकाणचा लाल कांदा 15,000 क्विंटलच्या आवक आहे. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 2001 रुपया, सर्वसाधारण 1850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे येवला अंदरसूल या ठिकाणचा लाल कांदा. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 450 रुपये, जास्तीत जास्त 1903 रुपये, सर्वसाधारण 1750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणचा लाल कांदा 10,188 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 2003 रुपये, सर्वसाधारण 1900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड या ठिकाणचा लाल कांदा 3140 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये, सर्वसाधारण 1870 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणचा लाल कांदा 8700 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 2001 रुपये, सर्वसाधारण 1900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे या ठिकाणचा लाल कांदा 9000 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 1870 रुपये, सर्वसाधारण 1705 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिन्नर या ठिकाणचा लाल कांदा 2618 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1826 रुपये, सर्वसाधारण 1650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिन्नर नायगाव या ठिकाणचा लाल कांदा. आवक आलेली आहे 284 क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1891 रुपये, सर्वसाधारण 1750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणचा लाल कांदा 5000 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1865 रुपये, सर्वसाधारण 1700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मनमाड या ठिकाणचा लाल कांदा 3000 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1981 रुपये, सर्वसाधारण 1650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सटाणा या ठिकाणचा लाल कांदा 5090 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 200 रुपये, जास्तीत जास्त 1845 रुपये, सर्वसाधारण 1595 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देवळा या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी आवक आलेली आहे 3100 क्विंटलची. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 400 रुपये, जास्तीत जास्त 1900 रुपये, सर्वसाधारण 1800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणचा पोळ कांदा. आवक आलेली आहे 2445 क्विंटलची, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 750 रुपये, जास्तीत जास्त 2050 रुपये, सर्वसाधारण 1810 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा पोळ कांदा 11,000 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 400 रुपये, जास्तीत जास्त 2055 रुपये, सर्वसाधारण 1850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणचा उन्हाळी कांदा आवक आलेली आहे 3066 क्विंटलची. बाजारभाव भेटलाय कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1970 रुपये, सर्वसाधारण 1925 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणचा उन्हाळी कांदा. आवक आहे 760 क्विंटलची. बाजारभाव भेटलाय कमीत कमी 991 रुपये, जास्तीत जास्त 1831 रुपये, सर्वसाधारण 1751 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1910 रुपये, सर्वसाधारण 1850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देवळा या ठिकाणचा उन्हाळी कांदा. 240 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1850 रुपये, सर्वसाधारण 1675 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आलेले आहे. चुकून जर तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव राहिले असतील तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.